नमस्कार मंडळी, तर आज होता मंगळवार आणि आम्ही गेलो बाहेर जेवायला, कारण या रविवारी तर काही नॉनव्हेज खायला मिळालं नव्हतं, कारण उपवास सोडायचा होता. तर आम्ही आलो होतो हैदराबाद हाऊसमध्ये. इथे आम्ही एक चिकनचा स्टार्टरमध्ये एक प्रकार ऑर्डर केला, मला आता एक्झॅक्टली नाव नाही आठवत आहे, आणि एक बिर्याणी ऑर्डर केलेली. तर यानेच एकदम पोट फुल भरलं होतं. तर मी इथे चिकनचे तुकडे कट करते, तर आत्मजा पाहत होती की मम्मा कसे तुकडे कट करते, जेणेकरून तिला पण तो फोक घ्यायचा होता आणि तिला पण सेम तसंच करून खायचं होतं. सुरुवातीला तिने खाल्लं माझ्या हाताने, पण नंतर तर मात्र तिने सगळे चमचे इकडे तिकडे फेकून दिले आणि स्वतःच्याच हाताने खायला सुरुवात केली. बिर्याणीची चव मात्र एक नंबर होती, एक नंबर लुसलुशीत होती, एकदम तुपात सगळी अशी शिजवली आहे. आणि आत्मजाला पण बिर्याणी खूप आवडली. तिने त्याच्यावरचा फक्त व्हाईट राईस खाल्ला आणि चिकनचे सॉफ्ट सॉफ्ट असे पीसेस खाल्ले. नंतर तर मात्र तिने सोफ्यावरतीच नाचायला सुरुवात केली. आणि अशा प्रकारे जेवण झालं आणि आत्मजा मात्र इकडे खेळायला मोकळी होती. हा आत्मजाचा एकदम फेवरेट पार्ट बडीशेप. आणि याप्रमाणे आम्ही थोडेसे असे क्लिक्स.